नमस्कार, माझं नाव सौ उज्वला मुदप्पू. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मी एक स्त्री. मी अशी अन मी तशी का, मी मला ना गावते, मी कधी उमलून येते अन कधी खंतावते. होऊनी मी विहरते कधी मुग्ध अल्लड बालिका, प्रेम वेडी चातका परी अन कधी अभिसारिका. मी सुरांवर लहरते, मी थिरकते डौलातया, अन कधी कोमेजता मम गळून जाती पाकळ्या. झुमछननन पैंजणांची नर्तकी मी अप्सरा, खनखननन कंकणांची रूपगर्वित सुंदरा. मोह मी अन मीच ईर्षा, मी सुरामदिरांधरा, मीच सावज मी शिकारी, हे तुम्ही मृगया करा. मी सलज्जित नतमुखाने माती पायी उकरिते, अन कधी चंडी बनोनी जग हे अवघे तुडविते. मीच गंगा मीच गंगा मीच यमुना वाहते खळखळून मी, स्पर्शिता मज गंदगी नाल्यातला धुत्कार मी. मीच राधा मी मीरा अनतान मी आलाप मी, मीच राधा मी मीरा अनतान मी आलाप मी, मी सुरातील आर्तता अन वेदना हुंकार मी. क्रोध मी अंगार मी, मी दाह भरली दामिनी, अंतरे तुडवीत जाते गर्भरेशीम कामिनी. सौम्य मी सौम्य समयी मंदिरी मी अन मशालित दग्ध मी, उजळणे मज ज्ञात आहे भस्म करती आग मी. गाय मी या वासरांची माय अवघ्या लेकरा, बांधुनी पदरात घेते विखुरल्या या चरचरा. मीच पत्नी मीच पत्नी मीच भगिनी, आई मी करुणामयी, तेज मी पावित्र्य मीची, शुभकरी मी सुखमयी. शेत मी शेत मी संसार मी, मी चूल फुंकर अनवनी, शेत मी संसार मी, मी चूल फुंकर अनवनी, उगवते अन शिजवते मी अन्नदात्री धरतरी. साथ मी अनहात मी, साथ मी अनहात मी, मी स्पर्श शब्द न दर्शना, हाती घेऊन हात माझा धन्य कर्तव जीवना. मीच शक्ती मीच युक्ती मीच मंथर वेदना, मीच लज्जा मी सुसज्जा मी तुझी संवेदना.
मी न मी रे सार्थ ठरते, तू न असता व्यर्थ मी. मी न मी रे सार्थ ठरते, तू न असता व्यर्थ मी. तू प्रकट हो अन विकट हो, डिवचते पुरुषार्थ मी, डिवचते पुरुषार्थ मी, डिवचते पुरुषार्थ मी.